Sir नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. एकदम मस्त.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम.
अच्छा.
या उपक्रमांतर्गत आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची. तुम्ही तयार आहात?
Yes sir.
Sir, तुमचा आवडता स्वातंत्र्यवीर कोण?
वीर सावरकर.
नगरच्या बाजारपेठेबद्दल काय सांगाल?
नगरची बाजारपेठ ह्या कापडासाठी खूप प्रसिद्ध आहे.
नगरची विशेष ओळख काय?
नगरची विशेष ओळख नगरचा भुईकोट किल्ला.
एखादा नगरी शब्द सर?
झकास, लय भारी.
यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमचा संकल्प काय?
यंदाचा स्वातंत्र्य दिनानिमित्त संकल्प असा आहे, आपल्या आमच्या ग्राहकांसाठी तिरंगा हा शर्ट चालू केला आहे आणि गेले 10 ते 12 वर्ष मी हा तिरंगा मी वापरतो आहे आणि इथून पुढं माझा श्वास जोपर्यंत आहे, श्वास चालू असेपर्यंत मी हा तिरंगा माझ्याबरोबर राहणार.
खूप छान सर. letsup आणि I love नगरशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Letsup आणि I love नगर, तुम्ही मला संधी दिली स्वातंत्र्य दिनानिमित्त. धन्यवाद.
Thank you sir.